वेळ जाऊ दे, पण ही कथा एकदा तरी मनापासून ऐक. जीवनात अंधार आला असेल, चिंता, दुःख किंवा मार्ग दिसत नसेल, तरी ही कथा तुला आशेचा प्रकाश देईल. भक्तांच्या मनातील श्रद्धेचा दीप पुन्हा प्रज्वलित करणारी ही कथा सोमवारी जरूर ऐक, कारण सोमवार हा शिवाचा दिवस आहे आणि जो सोमवारच्या दिवशी श्रद्धेने कथा ऐकतो त्याच्या आयुष्यातील अंधार नक्कीच दूर होतो. खूप वर्षापूर्वी एका छोट्या गावात हरिदास नावाचा एक साधा गरीब माणूस राहत होता. त्याचं आयुष्य खूप संघर्षमय होतं. रोज सकाळी उठून तो गावाच्या मंदिरात जायचा आणि म्हणायचा, महादेव, माझं काही होत नाहीये, पण मी तुला सोडणार नाही. गावातले लोक त्याच्यावर हसायचे. अरे हरिदासा, रोज पूजा करतोस, पण तुझं काही बदलत नाही, देवाने तुला विसरलं. पण हरिदास मात्र हसून उत्तर द्यायचा, देव विसरत नाही, तो फक्त योग्य वेळ येईपर्यंत वाट बघतो. दर सोमवार तो उपवास धरायचा आणि रात्री मंद प्रकाशात ओम नमः शिवाय म्हणत झोपायचा. एक दिवस असं झालं की त्याचं घर अगदी उद्ध्वस्त झालं. पावसाने सगळं वाहून गेलं. तो एकदम खचला, मंदिरात बसून रडू लागला. त्याच वेळी एक वृद्ध साधू तेथे आले. त्यांनी विचारलं, का रडतोस रे भक्त? हरिदास म्हणाला, माझं सगळं संपलं, घर, संसार, आशा काहीच नाही उरलं. साधू स्मित हास्य करून म्हणाले, जर सगळं हरवलं तर समज की आता देव काही मोठं देणार आहे. जा, सोमवारी पहाटे नदीकाठी जा आणि शिवस्तोत्र म्हणत डोळे मीट. हरिदासने तसं केलं. सोमवारी सकाळी तो नदीकाठी गेला. थंड वारा वाहत होता. त्याने शिवस्तोत्र म्हणायला सुरुवात केली. काही वेळात त्याला जाणवलं, जणू त्याच्या समोरच तेजस्वी प्रकाश उभा आहे. तो प्रकाश हळूहळू शिवलिंगाच्या रूपात बदलला. त्या क्षणी हरिदासच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याच्या मनातील अंधार नाहीसा झाला. त्या दिवशीपासून त्याच्या जीवनात बदल होऊ लागले. त्याला गावात पुन्हा काम मिळालं. लोकांनी त्याचं आदराने स्वागत केलं आणि सर्वात मोठं म्हणजे त्याच्या मनात शांतता आली. हरिदास म्हणायचा, माझ्या महादेवाने माझा अंधार नाहीसा केला, पण त्याआधी मला श्रद्धा दिली. लोकांनी पाहिलं, त्याने देवावर विश्वास ठेवला तो संकटातही आनंदी राहतो. आणि त्याच्या दिवसपासून गावात एक प्रथा सुरू झाली. दर सोमवार सगळे मिळून शिवकथा ऐकू लागले. कुणाचा आजार बरा झाला, कुणाचं वाद मिटले, कुणाच्या घरी सुख आलं. ही कथा सांगते की देव लगेच उत्तर देत नाही, पण योग्य वेळेला नक्की देतो. कधी कधी अंधार हा आपल्या प्रकाशाची ओळख करून देण्यासाठी असतो.
सोमवार हा महादेवाचा दिवस आहे. त्या दिवशी जर तुम्ही मन लावून ही कथा ऐकली, ओम नमः शिवाय म्हटलं आणि थोडं मौन धरलं, तर तुमचं मन, विचार आणि आयुष्य नक्की बदलू लागेल. विश्वास ठेवा, जिथे श्रद्धा असते तेथे चमत्कार घडतो. ही कथा तुम्हाला आवडली असल्यास या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.